अवघ्या काही दिवसांपूर्वी जिथं बलात्काराची घटना घडलेली होती त्याच swargate बस स्थानकामध्ये अजूनही दिव्याखाली अंधार कसा आहे ते pudhari news आता तुम्हाला दाखवणार आहे. पुण्यातील महत्त्वाचा एस टी डेपो असलेल्या swargateमध्ये सोमवारी ऐन मध्यरात्री अचानक वीज गायब झाली. त्यामुळे बस स्थानकाचा संपूर्ण परिसर काळोखात बुडाला. ही दृश्य आपण पाहतोय पुढारी न्यूजवर, एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. या काळ्याकुट्ट अंधारामध्ये महिला आणि पुरुष प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. शिवाय या घटनेमुळे एस टी प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आहे. swargate एस टी डेपो प्रशासनाची लक्तर वेशीवर टाकणारा आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांचा हा super exclusive reality check report आपण आता पाहणार आहोत.
बस डेपोत काही दिवसांपूर्वी जी बलात्काराची घटना घडली त्यानंतर आजचा हा दिवस आपण पाहतोय की कशी परिस्थिती आहे swargate बस डेपोतली. संपूर्ण बस डेपो परिसरामध्ये आपल्याला अंधार बघायला मिळतोय. फक्त ज्या बसच्या ह्या लाल रंगाच्या आपल्याला दिवे लागलेले दिसतात, हे त्या त्या बसचे असलेले दिवे आपल्याला दिसतात. मात्र एकूण प्रकाशाची जर आपण व्यवस्था बघितली, रात्रीचे सुमारे दोन वाजलेले आहेत आणि संपूर्ण बस परिसर जो आहे तो कशा पद्धतीनं काळोखात आपल्याला दिसतो आहे. एक जो उजेडाचा लाईट आपल्याला दिसतोय तो फक्त ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांचं केबिन आहे त्या ठिकाणी एक जो लाईट आहे तो आहे आणि बाकी सर्वत्र आपल्याला अंधार जो आहे तो या सगळ्या बस स्थानक परिसरामध्ये दिसतोय. ज्या बसेस येत आहेत त्याचे दिवे जे आहेत ते आपल्याला दिसत आहेत, त्याचा हा सगळा प्रकाश जो आहे तो या बस स्थानक परिसरामध्ये दिसतोय. मात्र जर आपण एकूण सगळी परिस्थिती बघितली तर संपूर्ण बसचा डेपोचा हा जो भाग आहे तो अंधारात आहे. अशा वेळी जे प्रवासी येतात त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न तर ऐरणीवर येतोच. मात्र या निमित्तानं हा एक रियालिटी चेक पुढारीच्या माध्यमातून आपण जेव्हा करण्याचा प्रयत्न करतोय, जेव्हा आपल्याला हे लक्षात आलं की रात्रीच्या वेळी काय नेमकी परिस्थिती आहे swargate बस डेपोच्या या सगळ्या भागात, बस डेपोच्या परिसरात, तर हे सत्य दिसतंय की दोनच्या सुमारास हा संपूर्ण जो भाग आहे तो आपल्याला अंधारात दिसतो. जी उजेडाची प्रकाशाची सोय असणं गरजेचं आहे तिथे एकही दिवा आपल्याला दिसत नाही. काही सुरक्षा रक्षक आहेत मात्र तेही अंधारात आहेत. जे येणारे प्रवासी आहेत तेही आपल्याला अंधारात दिसत आहेत. फक्त जो बसचा उजेड आहे तो आपल्याला दिसतोय आणि एकूण ही सगळी गंभीर परिस्थिती आहे. अगदी काही दिवसांपूर्वी महिला अत्याचाराची swargate परिसरातली घटना ताजी असताना अशा पद्धतीचं swargate बस डेपोमधलं जे चित्र आहे ते अत्यंत भीषण आहे. खरं म्हणजे या सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी होईलच, पण अशा निमित्तानं ज्या वेगवेगळ्या फॅक्ट चेकच्या माध्यमातून गोष्टी समोर येत आहेत ह्या अधिक गंभीर आहेत. ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.
आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण याबाबत बोलणार आहोत. ज्ञानेश्वर, काल रात्री तुम्ही दोन वाजता तिथं पोहोचलात, बसस्थानकातली सगळी परिस्थिती, तिथला रियालिटी चेक आम्हाला सांगितलात. प्रशासनानं दखल घेतली आहे? एस टी डेपोच्या प्रशासनानं याबाबत काही म्हटलेलं आहे आता?
अद्याप प्रशासनानं कुठल्याही प्रकारची दखल जी आहे ती घेतलेली नाही. अर्थात सरकारी काम दहा वाजता सुरू होईल आणि दहा वाजल्यानंतर जेव्हा अधिकारी आपापल्या दालनात येतील तेव्हा याच्यावरती काही चर्चा करतात का, या सगळ्या प्रकरणाची चौकशी करतात काय, काय नेमकं कारण घडलं होतं हे तपासतात का, हे पाहावं लागेलच.
हम्म
मात्र या निमित्तानं पुन्हा एकदा जो प्रश्न swargate बस स्थानक परिसरातला सुरक्षेचा निर्माण होतो आहे, आपल्याला कल्पना अगदी काही दिवस ही घटना ताजी असताना अशा वेळी असा प्रकार घडणं हे अधिक गंभीर आहे.
जी हम्म
अर्थात कुठल्याही अशा सार्वजनिक ठिकाणी चोवीस तास विजेचा पुरवठा असणं गरजेचं आहे, पण जरी तांत्रिक कुठली एखादी अडचण असेल तर त्यासाठी पॉवर बॅकअप म्हणा, इन्व्हर्टर म्हणा, जनरेटर म्हणा, अशा पद्धतीची सोय असावी लागते.
हम्म हम्म
तशा पद्धतीची व्यवस्था असणं गरजेचं असताना देखील अशा swargate बस डेपोच्या परिसरात मध्यरात्री हा काळाकुट्ट अंधार आपल्याला पाहायला मिळाला, जिथे महिला प्रवासी होत्या ज्यांना बस स्थानकातून बाहेर जाणंही कठीण वाटत होतं. जे नवीन येणारे प्रवासी आहेत ते हा बस स्थानकातला अंधार पाहून आतमध्ये यायलाही त्यांचं मन धजावत नव्हतं.
हम्म
अशा पद्धतीची गंभीर परिस्थिती आपण जर बघितलं असेल, विमानतळ असतील, रेल्वे स्टेशन असतील, इथे अगदी दोन सेकंद एक सेकंदही वीज पुरवठा खंडित झाल्याचं आपण आज सगळ्यात बघितलं नाही. पण राज्यातल्या वेगवेगळ्या बस स्थानकांमध्ये अशीच काहीशी परिस्थिती आहे जिथे वीज गेल्यानंतर.
हम्म जी अगदी. आणि त्याच्यामुळे आता इतकी मोठी भयानक घटना घडल्यानंतर तरी डेपो प्रशासनानं याबाबत लक्ष घालायला हवं हे मात्र निश्चित. धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. तर हे जे सगळं काही प्रकरण घडलेलं आहे, swargate बस डेपोतील वीज गायब होण्याचा हा जो प्रकार झाला त्याबाबत पुढारी न्यूजनं काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून हे प्रश्न नेमके काय आहेत ते समजून घेऊया. बस स्थानकातील या अशा अंधारामध्ये महिला प्रवाशांना सुरक्षित वाटणार कसं, हा सगळ्यात पहिला महत्त्वाचा प्रश्न आहे. दुर्दैवानं अशा अंधारामध्ये जर काही कमी जास्त झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार, हा एक प्रश्न आहे. एवढ्या मोठ्या बस डेपोमध्ये जनरेटरची सुविधा का नाही, हा सुद्धा एक सवाल उपस्थित होतोय, कारण अशा अडचणीच्या वेळी असे उपाय असायला हवेत. बलात्काराच्या घटनेनंतर सुद्धा एस टी बस डेपो प्रशासन इतकं ढिम्म कसं, हा अत्यंत महत्त्वाचा सवाल याच्यामध्ये उपस्थित होतोय. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी या उपाययोजना नेमक्या कधी केल्या जाणार, हा सुद्धा सवाल पुढारी न्यूजनं उपस्थित केलेला आहे. आता swargate बस डेपो प्रशासन या सगळ्याची कशी दखल घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे.